मालमत्ता या संकल्पनेचा अर्थ काय आहे? मालमत्तेचे प्रकार कोणते? प्रस्तावना. खाजगी हक्कांमध्ये मालमत्तेचा हक्क अत्यंत मूलभूत मानला जातो. व्यक्तीस त्याच्या मालमत्तेचा उपयोग करायचा, ते हस्तांतरित करण्याचा किंवा त्याचा भाग करण्याचा संपूर्ण अधिकार आहे. मालमत्ता हस्तांतरण अधिनियम अठराशे ब्याऐंशी हा मालमत्तेच्या हस्तांतरासाठी आवश्यक असलेले कायदेशीर अधिष्ठान प्रदान करतो. मात्र मालमत्ता हस्तांतरित करण्यापूर्वी ती मालमत्ता नक्की कशा प्रकारची आहे हे समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. सदर अधिनियमात विविध प्रकारच्या मालमत्तांचा उल्लेख केला असून त्यांचे वेगवेगळे स्वरूप विशद केले आहे. अधिनियमांमध्ये मालमत्तेच्या संकल्पनेचे व त्यांच्या व्याख्यांचे स्पष्टीकरण देण्यात आले असून हलती अर्थात मुव्हेबल आणि अचल अर्थात इनमुव्हेबल, दृश्य टँजिबल आणि अदृश्य इनटँजिबल अशा प्रमुख प्रकारावरही प्रकाश टाकण्यात आलेला आहे. या प्रकाराचे ज्ञान झाल्यामुळे कोणती मालमत्ता कायद्याने हस्तांतरित करता येते व कोणती करता येत नाही हे स्पष्ट होते. परिणामी मालमत्ता हस्तांतरण अधिनियम अंतर्गत कोणत्या प्रकारच्या मालमत्तांचा समावेश होतो, त्यांचे कायदेशीर स्वरूप काय आहे, हे त्या हस्तांतरण प्रक्रियेत किती महत्त्वाचे आहेत याचे सुस्पष्ट व संक्षिप्त स्वरूपात आकलन आपण करून घेतलं पाहिजे. या प्रकारामध्ये आपण मालमत्तेची व्याख्या, मालमत्तेच्या संकल्पनेविषयी सिद्धांत, मालमत्तेसंबंधी महत्त्वाचे कायदेशीर संदर्भ आणि चौथा मालमत्तेचे प्रकार असे चार मुद्दे पाहण्याचा प्रयत्न करूया. सर्वप्रथम मालमत्तेची व्याख्या, डेफिनेशन ऑफ Property. विविध कायद्यामध्ये मालमत्तेच्या संकल्पनेची गरजेनुसार व उपयोगानुसार वेगळी मांडणी करण्यात आलेली आहे. तथापि मालमत्ता हस्तांतरण अधिनियम अठराशे ब्याऐंशी हा असा एक महत्त्वाचा कायदा आहे जो केवळ मालमत्तेसंबंधी हक्क व हस्तांतरण याबाबत तरतूद करतो. मात्र या अधिनियमात सुद्धा मालमत्ता या संज्ञेची कोणतीही स्पष्ट व सर्वसमावेशक व्याख्या दिलेली नाही. काही प्रमुख कायद्यातील व्याख्या पुढील प्रमाणे. बेनाम व्यवहार निषेध अर्थात अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम दोन क, मालमत्ता म्हणजे कोणत्या प्रकारची मालमत्ता जसे की चल किंवा अचल, दृश्य किंवा अदृश्य व अशा मालमत्तेवरील कोणताही हक्क किंवा हितसंबंध यांचा समावेश होतो. वस्तू विक्री अधिनियम एकोणीसशे तीसचे कलम दोन अकरा, मालमत्ता म्हणजे वस्तूवरील सर्वसाधारण मालकी हक्क, जनरल ओनरशिप, केवळ विशेष हक्क नव्हे. याच्यातला दुसरा मुद्दा, मालमत्तेच्या संकल्पनेविषयी सिद्धांत, थिअरी ऑफ Property.
मालमत्तेच्या संकल्पना समजून घेण्यासाठी विविध तत्वज्ञानात्मक व समाजशास्त्रीय सिद्धांताचा आधार घेण्यात आलेला आहे, जे पुढील प्रमाणे आहे. तर ते सिद्धांत किती आहे? तर पाच सिद्धांत आहेत. एक ऐतिहासिक सिद्धांत, दुसरा श्रम सिद्धांत, तीन मानसशास्त्रीय सिद्धांत, चार कार्यात्मक सिद्धांत आणि पाच तत्वज्ञानात्मक सिद्धांत. मालमत्तेसंबंधीच्या महत्वाचे जे कायदेशीर संदर्भ आहेत याच्यावर आपण थोडक्यात चर्चा करूया. ती म्हणजे एक, मालमत्तेचा किंवा आपण फार तर त्याला मालकीचा हक्क म्हणूया. मालमत्तेवरील मालकामध्ये ताबा धारण करणे, तिचा उपयोग करणे, ती इतरांना हस्तांतरित करणे, या उत्तराधिकारामार्फत वारसा हक्काने हस्तांतर होणे यांचा समावेश या प्रकरणात होतो. दोन, हस्तांतरणाची वैधता. कोणत्याही कायद्याने मनाई केलेली नसल्यास मालमत्ता वैधपणे हस्तांतरित केली जाऊ शकते. उदाहरणार्थ, सरकारी मालकीची जमीन शासनाची पूर्वपरवानगी घेतल्याशिवाय इतरत्र वर्ग करता येत नाही. तीन, भावी मालमत्ता. हस्तांतरणाच्या वेळी जी मालमत्ता प्रत्यक्ष अस्तित्वात नसते अशा मालमत्तेचे थेट हस्तांतरण मान्य नसते. मात्र अशी माल भविष्यात अस्तित्वात आल्यास कराच्या आधारे वैध मानली जाते. याच्यातला चौथा मुद्दा, जिवंत व्यक्तीमधील व्यवहार. मालमत्तेचे हस्तांतरण केवळ दोन किंवा अधिक व्यक्तीपैकी, जसे की नैसर्गिक व्यक्ती, विविधी सिद्ध संस्था किंवा नोंदणीकृत संघटना यांच्यामध्ये वैध ठरते. उदाहरण, घर विकणे. जर अ ने आपले घर ब यास विकले तर ते अचल मालमत्तेचे वैध हस्तांतरण समजले जाते. लेखकाचा हक्क. जर एखाद्या लेखकाने आपले लिखित ग्रंथ सर्वस्व हक्क प्रकाशकाकडे दिला तर तो एक अदृश्य मालमत्तेची बौद्धिक संपदा हस्तांतरण व्यवहार ठरतो. थकबाकीच्या वसुलीचा हक्क. जर कर्जदारास रक्कम देण्यात आली असेल तर त्या कर्जाची परत मिळण्याचा हक्क हा देखील एक कायदेशीरदृष्ट्या मान्य असलेला मालकी हक्क मानला जातो. मालमत्तेचे प्रकार. सगळ्यात महत्त्वाचा हा मुद्दा आहे, काइंड्स ऑफ प्रॉपर्टी. मालमत्तेचे प्रकार. मालमत्ता मुख्यतः तीन प्रकारची मध्ये विभागलेली आहे. एक, चल आणि अचल मालमत्ता, दुसरी दृश्य आणि अदृश्य मालमत्ता, आणि तिसरा प्रकार आहे अस्तित्वात असलेली किंवा भावी मालमत्ता. तर त्यातला पहिला मुद्दा आपण घेऊया, चल मालमत्ता, मुव्हेबल प्रॉपर्टी. चल मालमत्ता मालमत्तेबाबत वेगवेगळ्या कायद्यामध्ये भिन्न व्याख्या दिलेल्या आहेत. सामान्य कलमांचा अधिनियम अठराशे सत्त्याण्णव, जनरल क्लॉजेस ऍक्टचे कलम तीन कंसात सहा, चल मालमत्ता म्हणजे प्रत्येक प्रकारची मालमत्ता जी चल मालमत्ता म्हणजे जी अचल नसते ती चल असते.
नोंदणी अधिनियम एकोणीसशे आठचे कलम दोन नऊ नुसार चल मालमत्तामध्ये उभे असलेले लाकूड, उगम पावलेली पिके, गवत, झाडावरील फळे व रस यांचा समावेश होतो. तसेच इतर सर्व प्रकारच्या मालमत्ता जी अचल नाही. भारतीय दंड संहिता अठराशे साठचे कलम बावीस प्रमाणे चल मालमत्ता या शब्दाचा उपयोग सर्व प्रकारच्या मूर्त मालमत्तेसाठी होतो जी भूमी नाही किंवा जी भूमीशी संलग्न नाही किंवा जी कायमस्वरूपी जोडलेली नाही. तर याच्यामध्ये एक महत्त्वाचा निर्णय आपल्याला पाहायचा आहे. मोहम्मद इब्राहिम विरुद्ध Northern Creekers Fibre Trading Company, जी एखादी यंत्रसामुग्री सिमेंटच्या प्लॅटफॉर्मवर स्थापन करण्यात आली असून ती लोखंडी स्तंभाद्वारे जमिनीत जोडलेली असेल तर ती अचल मालमत्ता समजली जाते. एखादी मालमत्ता जर चल आहे की अचल हे ठरवताना संलग्नतेचा प्रकार, मोड ऑफ अनेक्सेशन व त्या संलग्नतेचा उद्देश, पर्पज पाहणे आवश्यक आहे. दुसरा महत्त्वाचा प्रकार तो म्हणजे अचल मालमत्ता, इनमुव्हेबल Property. अचल मालमत्तेचा उल्लेख अनेक केंद्रीय कायद्यामध्ये झालेला आहे. त्यापैकी मालमत्ता हस्तांतरण अधिनियम अठराशे ब्याऐंशी हा सर्वात महत्त्वाचा कायदा. मालमत्ता हस्तांतरण अधिनियम अठराशे ब्याऐंशीचे कलम तीन अर्थात अचल मालमत्ता या संज्ञेमध्ये उभे असलेले लाकूड, उगम पावलेली पिके व गवत यांचा समावेश होत नाही. नोंदणी अधिनियम एकोणीसशे आठचे कलम तीन कंसात सहा अचल मालमत्तामध्ये जमीन, इमारती, वारसा हक्काच्या मदती, हक्काचा मार्ग, प्रकाश, घाट, मासेमारी व जमिनीपासून उत्पन्न होणारे कोणतेही लाभ तसेच भूमीशी संलग्न किंवा तिच्याशी वस्तू होते. मात्र उभे लाकूड, उगम पावलेली पिके व गवत यात धरले जात नाही. न्यायालयीन दृष्टिकोन. खालील बाबी अचल मालमत्तेच्या स्वरूपात गणल्या गेल्या आहेत. एक, भाडे संकलनाचा हक्क, अचल मालमत्ते उत्पन्नाच्या आयुष्यभराचा हक्क, मार्गाचा हक्क, गाठ घाट आणि मासेमारीचा हक्क, जमिनीचा भाडेपट्टा. महत्त्वाचे निर्णय बाबूलाल विरुद्ध भवानीदास आणि इतर. सर्वसामान्य कलम अधिनियम अठराशे सत्त्याण्णव मधील कलम तीन पंचवीस अंतर्गत अचल मालमत्ताची व्याख्या मालमत्ता हस्तांतरण अधिनियम अठराशे ब्याऐंशी साठी लागू केली जाऊ शकते असे न्यायालयाने स्पष्ट केले.
सुरकी कुर्डेपा विरुद्ध गुंडाकुल या प्रकरणात न्यायालयाने अचल मालमत्ता म्हणजे ज्या वस्तू ज्यांचे स्थान बदलल्यास त्या वस्तूची गुणवत्ता बिघडते किंवा हानी होते असे सांगितले. दृश्य किंवा अदृश्य मालमत्ता, आता हा याच्यातला तिसरा प्रकार. दृश्य मालमत्ता, अच्छा, टेंजिबल Property, अशी मालमत्ता जी भौतिक स्वरूपात अस्तित्वात असते व जी प्रत्यक्ष पाहता वा स्पर्श करता येते. उदाहरणार्थ मोटारी, वाहने, यंत्रसामुग्री, घरे. कायदेशीर पैलू या मालमत्ते हस्तांतरण प्रत्यक्ष स्वरूपात किंवा संबंधित. याच्यातला दुसरा प्रकार अदृश्य मालमत्ता, इनटेंजिबल Property. व्याख्या याची अशी आहे की मालमत्ता जी प्रत्यक्ष स्वरूपात अस्तित्वात नसते पण ज्यांचा आर्थिक किमतीमध्ये जास्त प्रभाव असतो. उदाहरणार्थ कॉर्पोरेट, पेटंट, ट्रेडमार्क, सदिच्छा, गुडविल, डिजिटल मालमत्ता. कायदेशीर पैलू अशा मालमत्तेचे हस्तांतरण लेखी कराराद्वारे व बौद्धिक संपदा कायद्यांच्या अधीन राहून केले जाते. अस्तित्वात असलेली भावी मालमत्ता, एक्साइटिंग ऑफ फ्युचर Property. अस्तित्वात असलेली मालमत्ता अशी व्याख्या जी हस्तांतरणाच्या वेळेस प्रत्यक्ष अस्तित्वात असते व मालकाच्या ताब्यात असते. उदाहरणार्थ घर, जमीन, बँकेत असलेली रक्कम, सोने. कायदेशीर पल पैलू अशा मालमत्तेचे हस्तांतरण मालमत्ता हस्तांतरण अधिनियम अठराशे ब्याऐंशी अंतर्गत तात्काळ करता येते. भावी मालमत्ता, फ्युचर Property, अशी मालमत्ता हस्तांतरणाच्या वेळी अस्तित्वात नसते परंतु भविष्यात निर्माण होण्याची शक्यता असते. भविष्यात मिळणारा वारसा, जनावरांचे अजून न झालेले पिल्लू, भविष्यात उगवणारी पिके. कायदेशीर पैलू अशा मालमत्तेमध्ये थेट वैध नसते परंतु भविष्यात जी मालमत्ता कायदेशीर अस्तित्वात आल्यावर हस्तांतरित करण्याचा करार कायदेशीर दृष्ट्या अंमलबजावणीस ठरतो. म्हणजे या सगळ्या गोष्टी आपण या प्रकारामध्ये पाहू शकतो. याच्यातला महत्वाचा पुढचा म्हणजे वास्तव आणि वैयक्तिक माल मालमत्ता म्हणजे रिअल अँड पर्सनल Property. वास्तव मालमत्ता, रिअल Property याची व्याख्या म्हणजे जमीन आणि तिला कायमस्वरूपी संलग्न असलेल्या वस्तू म्हणजे मालमत्ता. उदाहरणार्थ जमीन, इमारती, कायमस्वरूपी स्थापने समाविष्ट असलेली उपकरणे. कायदेशीर सम वारसा हक्काचे कायदे लागू होतात. हस्तांतरणासाठी कायदेशीर कागदपत्रांची आवश्यकता असते. यामध्ये मालमत्ता हस्तांतरण आदी मार्ग असाइनमेंट कायदा लागू होतो. वैयक्तिक मालमत्ता, पर्सनल प्रॉपर्टी, ज्या मालमत्तेच्या वास्तविक जमिनीशी थेट संबंध नाही आणि जी सहज हलवता अथवा हस्तांतरित करता येते ती वैयक्तिक मालमत्ता होय. उदाहरणार्थ वाहने, गाडी, फर्निचर, समभाग, रोखे, लेपवी. कायदेशीर सनद, ज्या मालमत्तेची वैयक्तिक मालमत्ता होय अशा मालमत्ता विक्री आणि कायद्यातील महत्त्वाची मते. चल व अचल मालमत्तेचे फरक कर निर्धारण हस्तांतरण अधिनियम प्रकारात ज्युरिडिक्शन ठरवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. मालमत्ता हस्तांतरण अधिनियम अठराशे ब्याऐंशी प्रमाणे अचल मालमत्ते चल मालमत्ते वस्तू अधिनियम एकोणीसशे तीस अन्य कायदे लागू होतात. भविष्यात निर्माण होणारी मालमत्ता फ्युचर थेट हस्तांतरित करता येत नाही, पण अशी मालमत्ता तिच्यावर हस्तांतर कायदेशीरपणे करू शकते. निष्कर्ष काय या सगळ्या याच्यातला? मालमत्तेचे वर्गीकरण तिच्या भौतिक स्वरूपावर, हस्तांतरण क्षमतेवर व कायदेशीर मान्यता. मालमत्ता हस्तांतरण अधिनियम अठराशे ब्याऐंशी मुख्यतः अचल मालमत्तेवर लागू होतो, तर चल व अदृश्य मालमत्तेसाठी अन्य कायदेशीर गोष्टी लागू होतात. या प्रकारामध्ये स्पष्ट आकलन करणे हे कर, वारसा हक्क, मालकी हक्कांचे रक्षण व व्यावसायिक दृष्टी आवश्यक ठरते. या प्रकारातील भेद समजल्यास व्यक्तीस योग्य मालकीचे निर्धारण हस्तांतरण निर्णय करता येतात, तसेच कायदेशीर व आर्थिक दृष्टीने सुरक्षिततेचा लाभ मिळतो. अजून वेगळ्या वेगळ्या प्रश्नावर Property law संदर्भात आपण चर्चा करूया. धन्यवाद.